Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
अ, आज कोकणसाद वृत्तपत्राचा पस्तीसवा वर्धापन दिन अतिशय थाटामाटात सगळे अ, कोकणसाद वृत्तपत्र समूहाचे सगळेच जण प अ, करत आहेत साजरा आणि आम्ही आज सगळे राष्ट्रवादी परिवार इथे आलेलो आहोत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. सोबत आमच्या नकुलजी पार्सेकर साहेब पण आहेत. खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्वांकडनं. खरं तर कोकणसाद अ, अ, वृत्तपत्रामध्ये आपली बातमी यावी म्हणून आम्ही सगळे राजकीय मंडळी अ, न- सतत अ, उत्सुक असतो की आमची बातमी आली पाहिजे आणि आल्यावर आम्हाला खूप आनंद होतो. कारण एक अ, त्या वृत्तपत्राचं एक वेगळेपण आहे की अ, नेहमी अ, जे असेल ते खरं आणि थेट बातमी नेहमी त्याच्यामध्ये असते. आणि आता इतक्या राजकीय उलथापालथी होतात किंवा अनेक घडामोडी घडतात, याच्यामध्येही अ, तटस्थपणे आपली भूमिका निभावत आणि रोखठोक आणि परखडपणे जे काही असेल ते त्या वृत्तपत्रामध्ये असतं. त्यामुळे अगदी अ, लोकांचा विश्वास जपणारं हे वृत्तपत्र आहे. आणि नक्कीच पुढच्या काळात अजून आता पस्तीसावा आपण साजरा करतोय वर्धापन दिन, पण अजून अ, शंभरी अ, गाठू देत आणि खूप छान मोठा अ, परिवार घडू देत असा अ, मो खूप शुभेच्छा देते मनापासनं. आणि अ, खूप आभारही मानते, कारण आम्हाला सर्वांना एक अ, आपलं वाटणारं वृत्तपत्र असेल असं आहे. आणि अ, आमचे अ, देसाई साहेब त्या- त्यांच्या सर्वांचे आणि सगळे त्यांचे प्रतिनिधी हे अतिशय कष्टाने काम करतात. ट्वेंटी फोर बाय सेवन ते कष्ट करतात, म्हणून तर अ, अ, लोकशाहीचा चौथा स्तंभ बळकट करण्याचं काम हे सगळे करत असतात. आणि जे आम्हाला माहीत नसतं ते तुम्हाला आधी कळतं, म्हणजे तुम्ही तिथपर्यंत पोहोचता. म्हणजे आज पावसाचे दिवस आहे, वाईट अडचणी येतात लोकांवर, पण प्रत्येक ठिकाणी तुमचे प्रतिनिधी तिथे जाऊन अ, त्याचे बाईट घेणे, तिथले जे अ, वस्तुस्थिती आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करता. म्हणजे खरंच तुम्ही तुमच्या जीव जीवावर पण बेतू शकता एखाद वेळ, तरी पण तुम्ही त्याची तमा न बाळगता आमच्या सर्वांसाठी, आपल्या जन जनतेसाठी, कोकणवासियांसाठी जे कष्ट करतात त्याच्या त्या कार्याला खरंच आमच्या सर्वांकडनं सलाम करते मी आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि थांबते. Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.